हॅलो सगळ्यांना नमस्कार, सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी जो आज व्हिडिओ अपलोड करत आहे तो आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारचा आणि तो व्हिडिओ मी आज अपलोड करत आहे. तर तिसऱ्याच गुरुवारी मी उद्यापन का केलं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेनच. तर त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला बघा व्हिडिओ. तर इथं गुरुवारी सकाळी सकाळीच उद्यापन करायचं होतं, त्याच्यासाठी स्वयंपाकाची तयारी सुरू केली होती आणि सगळ्यात अगोदर बासुंदी करायची होती म्हणून दूध गॅसवर कढईत आटवायला ठेवलं होतं, कारण दूध आटवायला थोडासा वेळ लागतो आणि बासुंदीचं कसं असतं, एका साईडला आटवायला ठेवली की आपण बाकीची इतर कामं सगळी करू शकतो आणि तोपर्यंत बासुंदीही छान तयार होते. तर ठेवलं होतं दूध आटवायला, कारण आम्ही अगोदरच ठरवलं होतं की आज उद्यापन करायचं आहे म्हणून. आणि स्वयंपाकाच्या अगोदर नाश्त्याची इथं तयारी चालू होते. तर नाश्त्यासाठी आज बनणार होते ब्रेड सँडविच. तर त्याच्यासाठी तिने ब्रेडच्या कडा काढून घेतलेल्या आहेत आणि फिलिंगसाठी तिने कांदा, टोमॅटो आणि काकडी हे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि मेयोनीज टाकलेलं आहे. तर तुम्ही याच्यात आणखीन व्हेरिएशन करू शकता, त्याच्यात चिली फ्लेक्स घालू शकता, धना जिरा पावडरची थोडी घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता, लिंबू थोडंसं वापरू शकता, काळ्या मिरीचा वापर करू शकता. तर हे व्हेरिएशन आपण आपल्यावर ठरवायचं आहे की आतली टेस्ट कशी हवी आहे त्याच्यावर. आणि पण हे एकदम सिम्पल केलं होतं आणि तिने नंतर ते पिझ्झाचे हब्स असतात ना ते थोडेसे टाकले होते. घरात असतील तर वापरा, नाही असतील तरी लाल तिखट थोडंसं टाकलं तरी चालेल किंवा काळी मिरी टाकली तरी पण चालेल. आणि त्याच्यावर छान असं चीज किसून घेतलेलं आहे. तुम्ही कुठल्याही चीजचा वापर करू शकता किंवा बिना चीजचं पण करू शकता. आणि चीज किसून बटरवर थोडंसं तिने दोन्ही साईडनी छान असं क्रिस्पी होईपर्यंत हे सँडविच थोडंसं भाजून घेतलेलं आहे, कारण थोडंसं भाजलं की थोडंसं क्रंची लागतं म्हणून आणि टेस्ट छान लागते. आणि साईडला बासुंदी मध्ये मध्ये ते हलवणं वगैरे ते चालूच आहे, कारण बाकीची कामं होईपर्यंत बासुंदी पण तयार व्हायला पाहिजे. आणि दुसऱ्याही ती स्लाइसला असेच लावून घेत आहे आणि अशा प्रकारे हे ब्रेड सँडविच तयार केलेलं आहे. तर तुम्हाला ते कसं वाटलं तर तुम्ही नक्की सांगा. याच्यात भाज्यांमध्येही तुम्ही आणखीन व्हेरिएशन करू शकता, गाजर, मटार किंवा मध्ये कोबीचा वगैरे वापर तुम्ही करू शकता.
किंवा लेटूसची जे सॅलडची पानं असतात तीही वापरू शकता. म्हणजे व्हेरिएशन हे आपण आपल्यावर करायचे, जे छान वाटेल ते. आणि हे बघा छान एकदम मस्त असं हे सँडविच तिने तयार केलेलं आहे. आणि तुम्हाला हे कसं वाटलं तर नक्की सांगा आणि छान टेस्टी असेल, मी टेस्ट केलेली नाही आहे त्याची. आणि नंतर इथं चालू आहे आपलं पनीरची भाजी करणार होती, तर पनीर मसाल्यासाठी तिने हे पनीर कट करून घेतलेला आहे आणि मसाला मला वाटतं दह्यात तिने काहीतरी मसाला मिक्स केलेला आहे. तर पूर्ण रेसिपी अशी मी कशाचीच दिलेली नाही आहे, कारण रेसिपीज <laughs> भरपूर साऱ्या आहेत, त्याच्यामुळे मी फक्त असंच डायरेक्ट दाखवलेलं आहे. आणि बासुंदी बघा, इथं बासुंदी तयार झालेली आहे. बासुंदी करताना मी थोडंसं त्याच्यात दुधाची पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे बासुंदीला कलर छान येतो आणि दाटसरपणा पटकन येतो, म्हणून थोडीशी दुधाची पावडर वापरायची आहे. डाळ तडका केलेला आहे. आणखीन हे आहे पनीर मसाला म्हणूयात आपण याला. मसाल्यात तिने बेसिक मसाले टाकलेले आहेत, दह्यात थोडेसे मिक्स मसाले, धने जिरे पावडर, काळं तिखट, लाल तिखट, गरम मसाला वगैरे या मसाल्यांचा वापर केलेला आहे. आणि हा आहे जिरा राईस. तर असं होतं आज देवीचा नैवेद्यासाठी केलेला जेवण, असं केलं होतं म्हणजे नैवेद्य. आणि रांगोळी बघा, तिने आज थोडीशी वेगळी आणि मस्त अशी छान रांगोळी काढली होती, तोरण काढलं होतं चौरंगाच्या साईडनी. आणि पूजा मी अगोदर मांडून घेतली होती आणि नंतर तिने रांगोळी काढली होती. आणि एकदम मस्त आणि छान अशी पूजा मांडून घेतलेली आहे. आणि छान वाटतं जेव्हा आपण ही घरात पूजा अशी मांडतो, कुठलीही पूजा असू दे, मग ती खूप सुंदर आणि छान आपल्याला मनाला प्रसन्न करून जाते. आणि नंतर आम्ही देवीला नैवेद्य दाखवला आणि नंतर जेवायला बसलो होतो. तर त्याच्या अगोदर हे <laughs> इथं थोडीशी क्लिप आहे, ही बाहेरचे पण उंबरठ्याची तिने छान अशी पूजा करून घेतली होती. आणि नंतर मग इथं सुरू झालेलं आहे जेवण.
नाही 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 तसं नाही, तसं नाही, गैरसमज. नाही नाही सांगितलं नाही, ती कधीतरी म्हणलेली पाठीमागं रुपाताडीला तुम्हाला बोलावणार. नाही नाही तसं नाही सांगितलं नाही आम्हाला पण अजून, आम्हाला पण नाही सांगितलं का अजून.
नाही सांगितलं म्हणली मी म्हणते.
नाही चेष्टा चालली ही ते, म्हणून मी ऐश्वर्याला म्हणलं तूच फोन कर, <laughs> तिनेच फोन केलता, हिला सारिकाला पण मी नव्हता केला फोन. प्रणय ये की रे जेवायला. काय रे
पाणी
तुला पाणी पाहिजे?
ग्लास.
कुठे तुझा ग्लास? तो किती तुझा ग्लास? नाही ग, बस.
पिठाची बाजू नाही बाई चांगली, म्हणजे आम्हाला नाही आवडत. हा? काय? पापड आहे.
आणि नैवेद्य वगैरे दाखवल्यानंतर मी इथं या दोघींना जेवायला बोलवलं होतं. ही माझ्या एक बहिणीची मुलगी आहे आणि एक बहिणीची सून आहे. तर या दोघींना जेवायला बोलवलं होतं आणि मग आम्ही जेवायला बसलो. असेच गप्पा वगैरे आमच्या मारत मारत, हसी मजाक करत करत आम्ही सगळे जेवायला बसलो आणि छान असं मस्तपैकी जेवण केलं.
जेवायला जेवायला या. दिसतंय का?
आणि नंतर आमचं जेवण वगैरे झालं छान मस्त असं. आणि नंतर ऐश्वर्याने या दोघींच्या पण ओट्या भरल्या. आणि आज तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन का केलं तर आमच्याकडे पुढच्या गुरुवारी एकादशी आहे आणि आमच्याकडे एकादशीचं उद्यापन करत नाही असं म्हणतात. म्हणजे आमच्या गावाकडे तरी तशीच पद्धत आहे. त्याच्यामुळे आमच्या तिकडं इकडं म्हणजे सगळ्यांनीच शक्यतो तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन केलेलं आहे. असं म्हणतात की एकादशी दिवशी देवाला नैवेद्य रुजून असतो, म्हणजे उपवास सोडता येत नाही असं म्हणतात. पण हे कितपत खरं काय आहे किंवा नाही माहीत नाही, पण आमच्याकडे ही गोष्ट मानतात म्हणून आम्ही तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन केलं. आणि अशा पद्धतीने या सुवासनी म्हणून यांची ओटी भरली आणि आमच्याकडे कामवाली एक मावशी येतात, त्यांची पण आम्ही ओटी भरली. आणि अशा पद्धतीने आम्ही गुरुवारचं उद्यापन केलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.